ज्या भाडेकरूंना स्वतःच्या मालकीची शोरूम, सुवर्णपेढ्या, भव्य कॉम्प्लेक्स आहेत, तेच लोक महिन्याला दहा, पन्नास, शंभर रुपयांच्या भाड्यासाठी शेटे मार्केटमधील धोकादायक इमारतीत बसून व्यवसाय करतायत.
सराफ कट्ट्यामधील शेटे मार्केटवर सध्या अक्षरशः धोक्याची घंटा वाजत आहे. क्षणाक्षणाला जीव मुठीत धरून ग्राहक, व्यापारी आणि सामान्य नागरिक या भागातून ये जा करत आहेत. कारण सराफ कट्टा शेटे मार्केट येथील इमारत ही अधिकृत स्ट्रक्चरल ऑडिटनुसार सी वन म्हणजेच अत्यंत धोकादायक घोषित करण्यात आलेली असतानाही काही तथाकथित भाडेकरूंच्या हट्टामुळं आजही ती उभी आहे. ही इमारत मोडकळीस आलेली असून भिंतींना मोठमोठ्या भेगा, स्लॅब कमकुवत, सळया उघड्या पडलेल्या आणि कोणत्याही क्षणी मोठी दुर्घटना घडू शकते अशी परिस्थिती आहे. तरीही या इमारतीतील काही भाडेकरू केवळ महिन्याला दहा ते शंभर रुपयांच्या तुटपुंज्या भाड्यावर बेकायदेशीरपणे ताबा ठेवून बसले आहेत. विशेष म्हणजे या भाडेकरूंकडं याच सराफ बाजारात किंवा इतर ठिकाणी स्वतःच्या मालकीची दुकानं, शोरूम आणि व्यावसायिक जागा उपलब्ध आहेत. तरी देखील जागा मालक शेटे यांना अडचणीत आणण्याच्या उद्देशानं हे लोक धोकादायक इमारतीत व्यवसाय करत आहेत असा गंभीर आरोप जागा मालकांनी केला आहे. या इमारतीतील एकही भाडेकरू कायदेशीर नाही, कुणाकडेही वैध भाडेकरार अस्तित्वात नाही. तरी देखील काही प्रस्थापित व्यापाऱ्यांनी सोलापूर महानगरपालिकेशी संगनमत करून इमारत भक्कम असल्याची खोटी कागदपत्रे दिल्याचा आरोप होत आहे. सिद्धाराम शिंगारे जे सराफ असोसिएशनचे उपाध्यक्ष आहेत, त्यांची स्वतःची तीन ज्वेलरी शोरूम्स असतानाही पूर्णतः पडलेल्या दुकानात बसून व्यवसाय करत असल्याचं चित्र दिसून येतं. अप्सरा हॉटेलचे अशोक शिरशी यांच्याकडं चार ते पाच सुवर्णपेढ्या असतानाही ते सुद्धा ही धोकादायक जागा सोडायला तयार नाहीत. शहाणे बंधूंकडं पाच ते सहा सुवर्णपेढ्या आहेत, तर तुळजापूर बंधूंचा स्वतःचा भव्य तुळजापूरकर कॉम्प्लेक्स असतानाही ते सुद्धा या इमारतीचा ताबा सोडत नसल्याचं समोर आलं आहे.
या सर्वांनी मिळून न्यायालयाची दिशाभूल करत महापालिकेच्या पाडकाम कारवाईवर स्थगिती मिळवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोपही करण्यात येत आहे. दरम्यान सोलापूर महानगरपालिकेच्या भूमिकेवरच गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. धोकादायक इमारत असतानाही महापालिकेचे अधिकारी मौन बाळगून आहेत. काही अधिकाऱ्यांनी तर भाडेकरूंना थेट न्यायालयात जाण्याचा सल्ला दिल्याचा आरोपही केला जात आहे. जागा मालक शेटे यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की उद्या जर कोणतीही दुर्घटना, जीवितहानी किंवा वित्तहानी झाली तर त्याची जबाबदारी त्यांच्यावर नसून संबंधित भाडेकरू आणि महानगरपालिका प्रशासनावर राहील. आम्ही कोणालाही जबरदस्तीनं बाहेर काढू इच्छित नाही, मात्र मानवी जीवित सुरक्षित राहावं हाच आमचा एकमेव उद्देश असल्याचंही त्यांनी ठामपणे नमूद केलंय. महानगरपालिकेकडून धोकादायक इमारत म्हणून नोटीस बजावण्यात आलेली आहे, मात्र न्यायालयीन स्टे असल्यानं पाडकाम थांबलं आहे. स्टे ऑर्डर म्हणजे इमारत सुरक्षित आहे असा अर्थ होत नाही, हे नागरिकांनी लक्षात घ्यावं असं आवाहनही करण्यात आलं आहे. कोर्टानं पाडकामाला स्थगिती दिली असली तरी महापालिकेचे अधिकारी आणि संबंधित सर्वांची मानवी जीविताचं संरक्षण करण्याची जबाबदारी कायम आहे. हे वास्तव आज सराफकट्ट्यातील प्रत्येक नागरिकाच्या जीवाशी खेळत आहे. प्रशासनानं तातडीनं खबरदारीचे उपाय, पोलीस बंदोबस्त आणि आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज ठेवावी अशी जोरदार मागणी होत आहे. पुन्हा भेटूया उद्याच्या पार्ट फाईव्हमध्ये. धन्यवाद.